श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सर्वांना कसे आहात? मजेत आहात ना? असणारच, कारण तुमची एनर्जी पूर्णपणे कनेक्ट माझ्याशी आहे आणि काही पॉझिटिव्ह गोष्टी तुम्हाला माझ्याकडून टिप्स वगैरे मिळत असतात, त्यामुळे मला खात्री आहे की तुम्ही पॉझिटिव्हच असणार आहे. तर चला आपल्या टॉपिककडे वळूयात. आत्ताची रास जी आपण बघणार आहोत ती आहे सिंह राशीचा. आता पोस्ट आपण केलेला आहे. कन्या राशीसाठी असणार आहे की हे 2026 जे आहे ते कन्या राशीसाठी कसे असणार आहे, याच्यासाठी आपण आता तुम्हाला एनर्जी पहिल्यांदा मी चेंज करून घेणार आहे, नंतरच मग व्हिडिओला सुरू करणार आहे. एनर्जी चेक करण्यासाठी तुम्ही पूर्णपणे माझ्याशी कनेक्ट राहा, माझ्याशी कनेक्ट राहा, माझ्याकडे एकसारखं बघा, कारण मी जे सांगत आहे ते तुम्हाला घेणं किंवा एनर्जी फील फील करणं हे गरजेचं आहे. तर मी श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझे व्ह्युअर्स आहेत कन्या राशीसाठी जे मी एनर्जी चेक करणार आहे त्यांच्या आयुष्यामधले सगळं दुःख दरिद्र सगळं काही संपून जाऊ दे, त्यांच्या आयुष्यात धनलक्ष्मी स्थिर राहू दे, त्यांच्या आयुष्यात सगळ्या नकारात्मक ऊर्जा ज्या आहेत त्या निघून जाऊ दे, त्यांच्या आयुष्यात जर कोणी जर करणीबाधा वगैरे काही केली असेल तर ते बॅकफायर होऊ दे. श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम नमो आदेश. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. कन्या राशीसाठी आपण आता एनर्जी चेक करणार आहोत. कन्या राशीसाठी काय सांगत आहे? कन्या राशीसाठी काय सांगत आहे? 2026 जे आहे ते कन्या राशीसाठी काय सांगत आहे? वही आणि पेन घेऊन बसा. काही गोष्टी जर असतील तर त्या नोटीस करा. जर नवीन कॅलेंडर आणलं तर त्याच्यावरती स्टिकर एक बनवून प्रत्येक 12 पानावरचं 12 स्टिकर एक छोटंसं घेऊन त्याच्यावरती सगळं डिटेल्स आपले जे आहेत, जे रिडिंगमध्ये मी तुम्हाला सांगत आहे ते त्याच्यावरती लिहा, जेणेकरून परत परत तुम्हाला व्हिडिओज शोधत बसायची वेळ यायला नको. एकदाच बघितला की त्या बघितल्यानंतर ते आपण सगळं नोटीस वहीमध्ये करून ठेवा. स्टिकर वगैरे छोटे असतात ते आणायचे आणि त्यामध्ये आपली एनर्जी काय आहे ते लिहून ठेवायचे. श्री स्वामी समर्थ. आणि प्रत्येक कॅलेंडरवरच्या पानावरती ते चिकटवून द्यायचं. कॅलेंडर बघितलं की आपल्याला आठवण होते की आपल्यासाठी शुभ वार कोणता, शुभ कलर कोणता, शुभ दिवस कोणता, आपल्याला गोष्टी कोणत्या करायच्या आहेत, कोणत्या करायच्या नाही आहेत, ह्या सगळ्या गोष्टी हे सगळं मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. ते सगळं तुम्ही फॉलो करायचं आहे. येणारे वर्ष तुम्हाला खूप सुखी, समाधान, ऐशो आराम सगळं काही व्यवस्थित होऊन जाईल. न्यू बिगिनिंग आहे या वर्षामध्ये, काहीतरी तुमची काहीतरी संपून एक नवीन सुरू होताना दिसतंय. चेंज, पूर्ण चेंज आहे आयुष्यामध्ये, पूर्ण चेंज आहे. जे धोकेबाज लोक होती त्यांच्यापासून तुम्ही लांब जाताना दिसत आहे. जे फसवत होती, जी फसवणूक करणारी लोकं तुमच्यासोबत होती त्यांना आता टाटा टाटा गुड बाय तुम्ही करताना दिसत आहे. स्वतःमध्ये काहीतरी चेंज करताना दिसत आहे. एनर्जी पूर्ण तुमची चेंज होताना दिसत आहे. अजून सांगते मी तुम्हाला अजून काय काय एनर्जी आहे तुमच्यासाठी.
ओके, ॲक्शन सुद्धा आहे या वर्षामध्ये, थोडं ग्रहण आहे कसलं तरी, बघूयात काय काय आहे. श्री स्वामी समर्थ. एनर्जी चेक करूया तुमची 2026ची. महत्त्वाचं म्हणजे जे आयुष्यात आता स्थिरता होती तुमच्या 2025 या सालामध्ये तुमचं काम कोणतं ग्रोथ होत नव्हती, कामं कोणती मार्गाला लागत नव्हती ती, त्यातून कोणतं तुम्हाला पॉझिटिव्ह कोणतं सक्सेस असं करावं असं काही होतच नव्हतं. खूप मनात इच्छा होती की आयुष्यामध्ये काहीतरी करायचं आहे, काहीतरी अचीव करायचं आहे, काहीतरी सिद्ध करायचं आहे, काहीतरी आयुष्यामध्ये माझ्या काहीतरी प्रगती झाली पाहिजे, माझ्या आयुष्यामध्ये काहीतरी नवीन आणि काहीतरी वेगळं असं मी ठोस काहीतरी करू शकतो का, असं सगळं तुम्हाला फक्त वाटत होतं 2025मध्ये. पण ह्या 2025 संपल्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही एक नवीन बिगिनिंग करताना दिसत आहे, आयुष्यामध्ये एक नवीन ग्रोथ सुरू होताना दिसत आहे, जेणेकरून तुमच्या आयुष्यामधली जी नकारात्मक ऊर्जा जी आहे, म्हणजे नकारात्मक माणसं असतील, नकारात्मक काम असेल, नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक विचार, हे सगळं तुम्हाला एक झिरो म्हणजे एक पूर्णविराम देताना दिसत आहे. तिथून पुढे तुमचं जे बॉन्डिंग आहे, जे कार्य आहे त्यातून तुम्ही आता पुढे जाताना दिसत आहे. आजवर जर तुमचं काही म्हणजे 2025 आणि 2024 हे फक्त विचार करणे आणि स्थिर राहणे हेच असंच गेलेलं आहे. पण आता तुम्हाला अबंडन्स मिळताना दिसत आहेत, काहीतरी देणं घेणं किंवा काहीतरी अचानकपणे कुठं गुंतलेले पैसे असतील ते सुद्धा रिटर्न मिळताना दिसत आहे या वर्षामध्ये. पण चालू वर्षामध्ये सुरुवातीचं जे 3-4 महिने आहेत हे फक्त तुम्हाला कर्म करताना दिसणार आहेत. जे तुम्ही कार्य करणार आहे ते ह्या 3-4 महिने 2026च्या 3-4 महिने फक्त कर्म करणे किंवा काम करणे असंही म्हणू शकतो आपण. ते करतच तुमचं आयुष्य जाणार आहे. काम करणं, एखाद्या गोष्टीवरती फोकस करणं, पण त्याचा रिझल्ट जो आहे वर्षाच्या शेवटी 9व्या महिन्यात किंवा 9व्या महिन्यात एक लागू शकतो आणि 11व्या महिन्यात एक लागू शकतो, 7, 8, 8व्या महिन्यात सुद्धा लागू शकतो, 10व्या महिन्यात एक. हे ना जो मंथ मी सांगितलेला आहे तो लिहून ठेवा, जेणेकरून या महिन्यामध्ये तुम्हाला खात्री होईल की या वर्षामध्ये माझं काहीतरी काम चांगलं होईल. हे तुम्ही नोटीस करून ठेवू शकता. 9व्या महिन्यामध्ये 9 जो महिना आहे त्यामध्ये खूप अबंडन्स आहेत. या वर्षामध्ये तुम्हाला 9वा महिना जो आहे तो खूप खूपच काहीतरी असं बढती कामामध्ये किंवा खूप दिवसाचं देणं-घेणं जे थांबलं होतं ते अचानकपणे परत मिळताना दिसत आहे. कायदेशीर काही गोष्टी असतील त्यातून तुम्हाला काहीतरी अबंडन्स मिळणार होती, ती सुद्धा आता अचानकपणे मिळणार असं दिसत आहे. जमीन खरेदी विक्री किंवा वरची पोस्ट एखादी मिळायची असेल त्याच्यातसुद्धा तुम्हाला ग्रोथ होताना दिसत आहे. त्याच्यातून सुद्धा इन्कम जास्त वाढताना दिसत आहे. अजून सांगायचं असं म्हटलं तर रिलेशनशिप, कुटुंब, फॅमिली, रिलेशनशिप या बाबतीत जर बोलायचं गेलं तर 2026 हे तुमच्यासाठी आकांक्षा, अपेक्षा काहीतरी चांगल्या काही गोष्टी तुमच्या आयुष्यात अचीव करताना काहीतरी जवळ येताना दिसत आहेत. पण हे सगळं करत असताना आपलं कर्मही तितकंच चांगलं पाहिजे, हे पण तितकंच तुम्ही लक्षात ठेवा. कर्मावरती आपल्या आयुष्याचा सगळा भार आहे. ह्या 2026चा जितकं काम काम तुम्ही चांगलं कराल तितकंच तुम्हाला प्रगती लवकरात लवकर आणि भरभराटी या वर्षामध्ये होताना दिसत आहे. तुमचं कर्म जेवढं चांगलं असेल तेवढंच हे वर्ष तुम्हाला खूप खूप लाभदायक राहताना दिसत आहे. तुमचं व्यक्तिमत्व खूप छान असणं गरजेचं आहे. तुम्ही पर्सनली बघायला गेलं तर खूपच पॉझिटिव्ह किंवा एक नॅचरली एक छान व्यक्तिमत्वाचे तुम्ही व्यक्ती आहात. पण तूच कोणीही आपल्या हातून कोणाचं मन दुखवणार नाही आहे, कोणाशी आपल्याशी वाद होणार नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टी जर फॉलो केल्या किंवा आपल्याला आपण कोणाला चीट करणार नाही आहे, फसवणार नाही आहे, कोणाला धोका देणार नाही आहे, असं जर काही गोष्टी तुम्हाला जर फॉलो केल्या तर 2026 आहे ते खूप खूप खूपच अप्रतिम तुम्हाला छान जाणार आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की कधी कधी असं डॅमेज तुम्ही होणार आहे की ज्या गोष्टीची मला अपेक्षा आहे, मी इतकं काम करत आहे, मी इतकं कष्ट करत आहे, पण मला त्याचा रिझल्ट कधी मिळेल, ह्या गोष्टीकडून तुम्ही कधी कधी नाराज राहताना दिसत आहे, खूप नाराज राहताना दिसत आहे. आणि ही एनर्जी तुमची दर आठवड्याला असणार आहे. दर आठवड्याच्या एंडिंगला ही एनर्जी तुमची असताना आहे अशी दिसत आहे. आठवडाभर काम केलं आणि आठवडाभराची पूर्ण एनर्जी तुम्ही एफर्ट्स लावून काम केलं आणि आठवड्याच्या शेवटी तुम्हाला असं वाटणार की मी इतकं काम करत आहे पण माझी एनर्जी म्हणजे मी एवढं करूनसुद्धा मला त्याचं फळ मिळत नाही आहे. ही एनर्जी तुमची आठवड्याच्या शेवटी राहताना दिसत आहे. दर आठवड्याच्या शेवटी जास्त एनर्जी तुम्हाला पौर्णिमा आणि अमावस्या ह्या तर हॅवी जास्त होताना दिसत आहे. पण हे तुम्हाला होता होईल तेवढं तुम्हाला याच्यातून असं म्हणजे निगेटिव्ह शक्तीचा त्रास होऊ नये, हे जास्त बॅलन्स राहावं, हे जास्त प्रयत्न तुम्हाला करायचा आहे. नातेसंबंध जपायचे आहेत. कधी कधी तुम्हाला ह्या वर्षामध्ये जी नाती तुम्हाला 2025 आणि 26 या 2 वर्षामध्ये जी नाती तुम्हाला दुखवलेली आहेत, तुम्हाला सोडून गेलेले आहेत, पेन दिलेलं आहे, तुम्हाला रडवलेलं आहे, त्या सगळ्या नात्यांची तुम्हाला ह्या चांगल्या परिस्थितीमध्ये त्यांची आठवण येताना तुम्हाला दिसत आहे की ते तुमच्या आठवण म्हणजे तुम्ही त्यांची आठवण काढत आहात, तुम्हाला त्रास होत आहे त्यांच्याकडून.
कधी-कधी नाराजसुद्धा होताना तुम्ही दिसत आहेत, की नाराज होणे किंवा त्या गोष्टीवर सतत विचार करणे, तिथंसुद्धा तुमची एनर्जी डॅमेज होऊ शकते. तुम्ही रिटर्न म्हणजे जिथून आता पुढं जेवढे आठवड्याची तुम्ही सुरुवात जेवढे फास्ट केलेली आहे आणि आठवड्याच्या एंडमध्ये जेव्हा निगेटिव्ह शक्तीचा तुम्हाला त्रास होतो, तेव्हा कुठेतरी परत तुम्ही बॅकला येऊ शकता. हे तुम्हाला करायचं नाहीये. हे तुम्हाला अजिबात करायचं नाहीये. सक्सेस तर तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच आहे, अबंडन्स आहेत. या वर्षाच्या एंडिंगला तुम्हाला ह्याचा रिझल्ट म्हणजे जास्तीत जास्त दिसेल. पण याच्यासाठी सुरुवातानाच तुम्हाला जाताना थोडंसं डॅमेज म्हणजे आठवड्याभर पुढं जाणे आणि तिथून पुढे रिव्हर्स येणे, हे तुमची जी क्रिया आहे तिथंच तुमचा बॅलन्स कमी जास्त होताना दिसत आहे. ते तुम्हाला मॅनेज करणं गरजेचं आहे. त्यातच तुमची खरी म्हणजे आयुष्याची जी नकारात्मक ऊर्जा होती आणि पॉझिटिव्ह ऊर्जा ह्या दोन्हीच्या टप्प्यात जी ऊर्जा तुमची जी तुम्ही देणार आहे, जे एफर्ट्स तुम्ही देणार आहेत, तीच खरी तुमची कला आहे आणि तेच तुम्हाला करायचं आहे. आणि त्या कलेतूनच तुमचं तुमचं 2026चं आयुष्य आणि 2026चं अबंडन्स जे आहे <coughs> तेच तुम्हाला सिद्ध होणार आहे, प्राप्त होणार आहे. धनलक्ष्मी स्थिर राहणार आहे. जर एनर्जी तुम्ही खूप स्ट्रॉंगली मॅच केली आणि स्ट्रॉंगली तुम्ही पुढे गेलात तरच ह्या सगळ्या गोष्टी होत असताना दिसत आहे. तर मी आता बघते की दुसरी कवड्यांवरून तुमची एनर्जी काय असू शकते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या आयुष्यामध्ये कन्या राशीसाठी ज्या काही निगेटिव्ह पॉझिटिव्ह शक्ती असतील तर त्याचं एक्सप्रेशन मला करून द्या आणि माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या आयुष्यात सुख, समाधान, शांती आणि एनर्जी जर तुमच्या जर बॅकफायर कोणती ऊर्जा करायची असेल तर ती सुद्धा लवकरात लवकर होऊ दे, ही माझी इच्छा आहे. आई जानाईच्या दरबारात श्री स्वामी समर्थ. आई जानाईच्या नावानं चांगलं, श्री जानाईच्या नावानं चांगलं. श्री स्वामी समर्थ. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 12 12 3 3. बघा, मार्गात जाताना थोडा अडथळा दिसतोय. कवड्यांवरून बघितलं तर मार्गात जाताना अडथळा दिसतोय. कमीत कमी 12 6 6 महिन्याच्या गॅपवरती, म्हणजे 6 महिने अगोदर, 6 महिन्यानंतर, 6 महिन्याच्या अगोदर जे आहे 6 महिने तुमचे, त्यातमध्ये कुठंतरी गॅप दिसतोय, त्यामध्ये तुमची एनर्जी पूर्ण डाऊन होताना दिसते. पण 6 महिन्यानंतर तुमची परत एकदा तुम्ही खूप चेंज होऊन आयुष्याला सुरुवात करताना दिसत आहात. खूप एफर्ट्स, खूप ताकद लावून तुम्ही आयुष्याचा टप्पा पार करताना दिसत आहे. कवड्यांची एनर्जी तुम्हाला सांगते आहे मी की येणारे 6 महिने जरी तुमचे जरी कमी कमी एनर्जीचे जरी असतील तर ते पुढे जाऊन तुमचे 2026ची पूर्ण 2026ची मे महिन्यानंतर, जून महिन्यानंतरची जी एनर्जी आहे ती खूपच पॉझिटिव्ह दिसत आहे एनर्जी. पण हा टप्पा पार करताना तुम्हाला द्विधा मनस्थिती करायची नाही आहे, एक मनस्थिती ठेवायची आहे. एकाग्रता मनाची करणं खूप गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, धनसंपत्ती तुमच्यापर्यंत येताना दिसत आहे. राहू काळ जो आहे तुमच्यावरती तो राहूचे जे लक्षणं आहेत, राहू काळ जो असतो आपल्या आयुष्यामध्ये किंवा आपल्या पत्रिकेमधला, त्याची काही पॉझिटिव्ह गोष्टी तुमच्यावरती नजरदृष्टी जी आहे ती तुमच्यावरती चांगल्या दृष्टीने पडताना दिसत आहे आणि काही जे काम थांबलेलं काम आहे ते अचानकपणे कंप्लीट होताना दिसत आहे. आणि ती नजरदृष्टी जी पडणार आहे ती 2026च्या जून महिन्यानंतरची जास्त दिसत आहे. ही एनर्जी तुमची जास्त दिसत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या आयुष्याला शुभ कलर कोणता आहे, तर शुभ कलर म्हणायला गेलं तरी पांढरा कलर, पांढरा आणि पिवळा, पांढरा आणि पिवळा तुम्हाला शुभ कलर आहेत. या वर्षाची काहीतरी ॲक्शन घेताना दिसत आहे. आणि 9 अंक जो आहे, 9 आणि मी मागे सांगितला मगाशी, तो 9 अंक आणि 9च जास्त स्ट्रॉंग आहे. 9 अंक जास्त स्ट्रॉंग आहे, तो तुमच्यासाठी शुभ आहे, शुभ वार्ता घेऊन येणारा आहे. अजून असं सांगायचं बोललं तर सोमवार जो आहे तुमच्यासाठी शुभ वार असणार आहे. निगेटिव्ह ब्लॅक कलर आणि तांबडा कलर हा तुम्हाला जास्त वेअर करायचा नाही. भडक लाल कलर जो आहे तो तुम्हाला या 2026मध्ये घालायचा नाही आहे आणि काळा कलर तर अजिबातच घालायचा नाही आहे अंगावरती कोणताही कलरचा, किंवा धागा वगैरे जरी असेल की भडक रंग, लाल रंग जो असतो त्याचा अजिबात कुठेही उपयोग होता कामा नये किंवा त्याची नजरदृष्टी किंवा ती निगेटिव्ह शक्तीचा तुम्हाला त्रास होऊ शकतो लाल कलरपासून. तुम्ही लाल कलर भडक कलर जो आहे तो यूज करायचा नाही. फेंट कलर वगैरे असेल तर तो <coughs> यूज करू शकता, वापरू शकता, पण पांढरा कलर तुम्हाला शुभ आहे. त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पॉझिटिव्ह म्हणजे चांगल्या आहेत. आणि वर्षामध्ये तुम्हाला कधीही कधी बटरफ्लाय जर दिसल्या, लाल पिवळा कलर, पांढरा पांढरा कलर, लाल नाही सॉरी, पिवळा आणि पांढरा अशा दोन बटरफ्लायज जर दिसल्या तर ते पॉझिटिव्ह असणार आहे. तुमच्यासाठी काहीतरी आयुष्यात नवीन संधी असणार आहे, त्याच्यावरती वर्क करणे गरजेचं आहे. आणि जर नकारात्मक म्हणजे काळ्या कलरचं जर दिसत असेल तर काहीतरी निगेटिव्ह शक्ती आहे जी तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करत असावी. हे असं काही जर निगेटिव्ह शक्ती आहे ते तुम्हाला त्रास देत आहेत. तर ही एनर्जी कशी वाटली ही मला मेसेज करून सांगा, DM करा, कमेंट करा. इतके एफर्ट्स लावून मी पण तुमच्यासाठी काहीतरी प्ले करत असते, त्याचासुद्धा मला मेसेजच्या थ्रू समजलं पाहिजे की हो ताई आम्हाला हे खूपच आवडलं, तुम्ही अप्रतिम आमच्यासाठी व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, एनर्जी दिलेली आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.